सोलापूर जिल्हा परिषदेवर आणि सोलापूर महानगरपालिकेवर बीजेपीचा झेंडा गाडण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या फोडाफोडीच्या राजकीय खेळीला स्थानिक पातळीवर कडाडून विरोध होत असल्याचं चित्र आहे. लवकरच अनेक नेते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. या पक्षप्रवेशाला विरोध करत भाजप कार्यकर्त्यांनी आज शहरातल्या पक्ष कार्यालयावर जोरदार मोर्चा काढला. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत आपला तीव्र असंतोष व्यक्त केला. सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भाजपकडे खेचून आणण्यासाठी पालकमंत्री गोरे यांनी इतर पक्षातील नेत्यांना पक्षात सामील करून घेण्याची रणनीती आखली आहे. या मेगा भरती अंतर्गतच अनेक नेत्यांचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याची चर्चा आहे. मात्र या संभाव्य प्रवेशाला स्थानिक भाजप कार्यकर्त्यांकडून कडाडून विरोध होत असल्याचं समोर आलं आहे. पक्षांतर करून येणाऱ्यांना प्रवेश देऊ नका, निष्ठावान कार्यकर्त्यांचा सन्मान करा अशा जोरदार घोषणाबाजीने भाजप कार्यालय परिसर दणाणून गेला होता. आता भाजपचे वरिष्ठ नेते या नाराजीवर कसा तोडगा काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.